नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आजचा पहिला व्हिडिओ आहे आपला क्रिप्टो ट्रेडिंग बद्दल. क्रिप्टो मार्केट आपण ऐकलेलं असेलच, परंतु याबद्दल खूप प्रश्न लोकांना आहेत, ठीक आहे. तर त्याबद्दल आपण आज सगळी माहिती जाणून घेणार आहोत. आणि आपले जे मेंबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, बऱ्याच जणांनी हा क्वेश्चन केला होता, ठीक आहे. बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती की मॅम क्रिप्टो मार्केट बद्दल तुम्ही युट्यूबला सुद्धा आम्हाला माहिती शेअर करा, आणि म्हणून आजचा हा डिमांडेड व्हिडिओ आहे. प्लस इम्पॉर्टंट सुद्धा व्हिडिओ आहे, कारण क्रिप्टो मार्केटमध्ये ट्रेडिंग करावी की नाही, केली तर कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत किंवा कोणते जे क्वेश्चन आहेत त्या सगळ्याचा आन्सर आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. आणि नक्की हा व्हिडिओ सगळ्यांनी बघा, ठीक आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, ठीक आहे. मग नंतर तुम्ही ठरवू शकता करायचं नाही करायचं, तर तुमचा प्रश्न आहे, ठीक आहे. आणि सगळ्यात आधी तुम्हाला क्रिप्टो शिकायचंय, फ्रीमध्ये आपण जो न्यू टेलिग्राम केलेला आहे ज्यावर आपण क्रिप्टो बद्दलची सगळी माहिती शेअर करणार, ठीक आहे. तर त्यासाठी हा ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. कारण यामध्येच आपण PDF, ठीक आहे, क्रिप्टो बद्दल माहिती, डेलीचे आपण मी जे ट्रेड घेईन ते शेअर करणार आहे फक्त, ठीक आहे. यामध्ये कोणताही पेड वगैरे काही नाहीये, कारण आपण नियर अबाउट आता 1-1.5 महिन्यापासून क्रिप्टो चालू केलेलं आहे, बट चांगल्या प्रकारे रिझल्ट क्रिप्टोमध्ये आहे, तर सगळी माहिती आणि एक्सपिरियन्स आपण शेअर करणार आहोत, ठीक आहे. तर ग्रुपला सुद्धा नक्की जॉईन करा. आता आपण बघूया सगळ्यात महत्वाचं की Cryptocurrency काय आहे बघा, ठीक आहे. तर Cryptocurrency म्हणजे ज्यामध्ये जे आहे डिजिटल चलन आहे, चलन म्हणजे काय, करन्सी आहे, राईट, डिजिटल. यामध्ये ब्लॉकचेन वगैरे येत असतं. आणि इथे जर आपण बघितलं क्रिप्टोग्राफीच्या मदतीने इथे जे आहे काय केले जाते, सुरक्षित केलं जातं. काय केलं जातं, कॉइन. आता इथे वेगवेगळे डॉलर्स मध्ये कॉइन आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण ऐकलं असेल बिटकॉइन, सगळ्यात जे फेमस, ठीक आहे, कॉइन आहे बिटकॉइन. सो बिटकॉइन बद्दल ऐकलं, याची प्राइस जर आपण आता बघितली तर ती आहे $95,000, ठीक आहे, डॉलर मध्ये आहे, ज्याला आपण एक बिटकॉइन आपल्याकडे असेल तर आपण एक करोडपतीच्या वर जाऊ शकतोय, राईट. बट एवढी व्हॅल्यू याची आहे. परंतु क्रिप्टो मार्केटमध्ये ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याचा फायदा काय आहे, ठीक आहे, आणि काय काय रिस्क आहे, काय आहे आपण बघूया. ही आपण पूर्ण PDF पण तयार केली आहे, जी तुम्हाला आपल्या ग्रुपला मिळून जाईल टेलिग्रामला, मग तुम्ही डिटेलमध्ये पूर्ण नंतर बघू शकता, ठीक आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन असतो आपला की Cryptocurrency किंवा क्रिप्टो मधील जी ट्रेडिंग आहे ती लीगल आहे का इंडियामध्ये? तर येस, हे लीगल आहे, इलिगल अजिबात अजून तरी नाहीये आपल्या याच्यामध्ये भारतामध्ये. त्यामुळे यामध्ये आपण काम तर नक्कीच करू शकतो, ठीक आहे. आणि जे नवीन मेंबर्स आहेत जे मार्केटमध्ये आता आता येत आहेत त्यांनी सुरुवात क्रिप्टोमधून केली ना, कारण इथला सगळ्यात बेनिफिट काय आहे बघा, एक म्हणजे अगदी कमी कॅपिटल, म्हणजे तुम्ही एक 100 रुपयापासून 500 रुपयापासून सुद्धा रोज $1, $2, $3 हे कमीत कमी सांगितलं अर्निंग करू शकता. प्लस तुमची प्रॅक्टिस वाढेल, है ना. आणि इथले जी प्राइस ऍक्शन वर्क करते ती खूप इम्पॉर्टंट, खूप बेस्ट वर्क करते आपल्या स्टॉक मार्केटपेक्षा. आपल्या स्टॉक मार्केटमध्ये जे इन्स्टिट्यूशन्सची बाईंग असेल, ठीक आहे, FII, DI या सगळ्यांचं काय होतं, त्यानंतर ट्रॅप बऱ्याच जागी आपण होत असतो मार्केटमध्ये, पण इथे नॉर्मली तसं होत नाही. व्हॉल्यूम जास्त आहे, लिक्विडिटी जास्त आहे, त्यामुळे इथे जे सपोर्ट रेजिस्टन्स आपण बघतो सिम्पली इथे वर्क होतात. सपोर्ट असेल तर जे बिटकॉइन आहे, इथेरियम बाकीचे आहेत ते सपोर्टवरून सपोर्ट घेतील, रेजिस्टन्स असेल तर रिव्हर्स होतील, किंवा सिम्पल ब्रेकआउट झाला तर सरळ मुवमेंट, ठीक आहे, म्हणजे एक बेस्ट मुवमेंट याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, तर क्रिप्टो हे आहे लीगल, त्यामुळे आपण याच्यामध्ये नक्कीच काम करू शकतोय. आणि याच्यामध्ये टॅक्सेस सुद्धा आहेत, गव्हर्नमेंट टॅक्स सुद्धा घेतं F&O trading मध्ये. क्रिप्टोमध्ये फ्युचर ऑप्शन केलं जातं. इन्व्हेस्टमेंटसाठी जसं आपण स्टॉक घेतो तसं इथे कॉइन पण आपण खरेदी करू शकतो. आपल्याला ट्रेडिंग बद्दल सध्या हे करायचं आहे, ठीक आहे. ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट दोन्ही आपण हळूहळू पुढे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पण आजचा जो व्हिडिओ आहे बेसिक क्रिप्टो बद्दलची माहिती आणि जे काही आपले जे मनात शंका असतात ते आपण इथे दूर करण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर क्रिप्टो हे लीगल आहे. त्यानंतर गुंतवणूक करणे सुरक्षित आहे का, सगळ्यात इम्पॉर्टंट की हे सेफ आहे का, राईट. सेफ तर आहे, म्हणजे इन्व्हेस्टमेंट सेफ आहे, बट त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे योग्य प्लॅटफॉर्म निवडणं. जसं आपले जे डीमॅट अकाउंट असतात त्याच्यावर कंट्रोल आहे, सेबीचं वगैरे कंट्रोल असतं, त्यामुळे आपल्याला तिथे जास्त प्रॉब्लेम येत नाही, राईट. बट इथे जे प्लॅटफॉर्म असतात काही फेक प्लॅटफॉर्म्स असतात, है ना, जे स्पॅम पुढे करू शकतात, त्यामुळे सेफ जे याच्यामध्ये रजिस्टर्ड आहेत FIU मध्ये, ठीक आहे, तर त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंगसाठी बघू शकतोय. आता कोणते कोणते सेफ आहेत तेही आपण बघूयात, ठीक आहे. त्यामध्ये आपण जर एक्झाम्पल घेतला आपण इथे वझीरेक्स, बायनान्स, ठीक आहे, त्याच्यानंतर delta exchange, आणि आपण कोणतं यूज करतो तेही आपण डिस्कशन करूया. कॉइन DCX हे पण आहे, ठीक आहे, एक्सनेस आहे, हे वझीरेक्स सध्या हे नाहीये, सो एक्सनेस आहे, ठीक आहे. तर या प्रकारे काही अकाउंट्स आहेत ज्यात यूज केलं जातं. यापैकी आपण जे सगळ्यात बेस्ट आपल्याला आतापर्यंत आपण जे यूज करतोय सेल्फमध्ये सांगत आहे, ठीक आहे, तर ते आहे सध्या delta exchange, ठीक आहे, ज्यामध्ये विड्रॉल पण सोपं आहे, बाकी यूज करायला पण सोपं आहे, सिम्पल आहे, रजिस्टर पण आहे. जर तुम्ही गुगलला गेलात आणि delta exchange बद्दल क्वेश्चन केला तुम्हाला इथे आन्सर्स मिळून जातील. delta exchange हे सेफ आहे का, ठीक आहे, त्यानंतर रजिस्टर्ड आहे का, जर तुम्ही इथे बघितलं, ठीक आहे, तर delta exchange रजिस्टर्ड आहे FIU म्हणजे फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट बद्दल, 100% इंडियन रेग्युलेशन्सला फॉलो करतं, ठीक आहे.
त्यामुळे आपण याला यूज करू शकता. आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा डेल्टा एक्सचेंज मध्ये अकाउंट ओपन करा. जर तुम्ही 1-2 दिवसात अकाउंट ओपन केला आणि ग्रुपला नक्की जॉईन व्हा, म्हणजे पुढची प्रोसेस सगळी आपण आपल्या ग्रुपला शेअर करणार आहोत. प्लस जर तुम्हाला डेल्टा एक्सचेंजचा यूज कसा करायचा या सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे असेल, ठीक आहे, त्यानंतर त्याच्यामधले जे काही फीचर्स आहेत ते जर पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मग 1-2 दिवसात लगेच आपण त्याचा व्हिडिओ शेअर करूया, ठीक आहे. आणि बाकीचे आपले मागचे रिझल्ट पण शेअर करूया. सो कमेंट करा नेक्स्ट व्हिडिओ म्हणून किंवा डेल्टा एक्सचेंज व्हिडिओ म्हणून, म्हणजे आपल्याला समजेल आणि मग त्यावर आपण व्हिडिओ बनवूयात, ठीक आहे. तर डेल्टा एक्सचेंजची जी लिंक आहे तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, त्यावरून ओपन करू शकता. सिम्पल आहे, यामध्ये जास्त असं किचकट काही नाहीये. सिम्पल ईमेल टाकून मग बाकी आधार वगैरे ज्या डॉक्युमेंट आहे ते टाकायचे आपल्याला आणि ओपन करायचं आहे. लगेच ओपन होतं. त्यानंतर तुम्ही फक्त सुरुवातीला तुम्हाला जास्त रिस्क नाही घ्यायचंय, फक्त 500 रुपये टाका. जर कुणाला तेवढं पण हे वाटत असेल तर 100 रुपये टाका. मग बाकीचा यूज कसा करायचा आहे ते आपण सगळी माहिती युट्यूबला व्हिडिओद्वारे प्लस आपल्या ग्रुपला शेअर करूया, ठीक आहे. आता आपण बघूया की क्रिप्टोमध्ये जे हे आहे कसे काम करतं आणि क्रिप्टो मार्केट आणि स्टॉक मार्केट मधला फरक बघा. स्टॉक मार्केट हे नियंत्रित असतं, क्रिप्टो बाजार अनियंत्रित आहे, ठीक आहे. त्यानंतर स्टॉक मार्केट ठराविक वेळ चालतं, क्रिप्टो मार्केट हे 24/7 चालतं. म्हणजे की स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला खूप कमी हे आहे, काय म्हणतात, टाइम. त्याच्यानंतर आपण जर बघितलं स्टॉक मार्केट 9:15 ते 3:30 पर्यंत है ना, म्हणजे त्या फिक्स वेळेमध्ये आपल्याला काम करावं लागतं. परंतु क्रिप्टो मार्केट हे पूर्णतः आपण 24/7 24 तास, ठीक आहे. मग तुम्ही कधी करा, सकाळी, दुपारी, रात्री, ठीक आहे, पहाटे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल किंवा जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा काम करू शकता, ठीक आहे. इथे इंट्राडे आणि स्विंग दोन्ही करू शकता. इथे फ्युचर ऑप्शन आपण करू शकतो आणि इथलं जे ऑप्शन आहे किंवा फ्युचर आहे सगळ्यात सिम्पल आपण अगदी 100-200 रुपयाने करू शकतोय. Cryptocurrency चे फायदे फक्त इथे आपण इथे बघूयात, ठीक आहे. फायदे आणि तोटे पण बघूयात, ठीक आहे. म्हणजे की काय डिसएडव्हान्टेजेस आहेत किंवा काय आपल्याला रिस्क येऊ शकते. तर फायद्यामध्ये बघा, जगाच्या कोणत्याही भागात हे जे आहे पैसे ट्रान्सफर वगैरे, तर हे जे इन्व्हेस्टमेंटसाठी, समजा आपल्याकडे बिटकॉइन, इथेरियम कोणता जर कॉइन असेल तर त्याला आपण दुसऱ्याला शेअर करू शकतो, ठीक आहे, कारण ते सगळं डॉलरमध्ये. मग दुसऱ्या देशामध्ये जर आपल्याला कुणाला पाठवायचे असेल तर याचा वापर केला जातो, कारण हे कॉइन आहे, म्हणजे जसे आपले पैसे आहेत फक्त हे डॉलरमध्ये आहे, राईट. त्याच्यानंतर आपले पैसे आणि गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट जे काही आहे त्याच्यावर आपलं स्वतःचं नियंत्रण असतं. कोणते बँक वगैरे याच्यामध्ये हस्तक्षेप नसतो किंवा आपण कोणतं काय ट्रेड केलं हे दुसऱ्या कुणालाही समजत नाही, ठीक आहे. तर त्यानंतर जर क्रिप्टो मार्केट पाहिलं 24 तास 7 दिवस असतं, इथे कोणता शनिवार नाही रविवार नाही, तर तुम्ही फक्त शनिवार रविवार जरी काम करायचं म्हटलं तरी करू शकताय, ठीक आहे. त्याच्यानंतर अजून काय फायदा आहे तर स्टॉकमध्ये आपल्याला एक कमीत कमी स्टॉकमध्ये जर ट्रेडिंग करायची असेल अगदी कमीत कमी 10,000 रुपये लागतात नवीन जरी म्हटलं तरी. पण क्रिप्टोमध्ये 1000 रुपयापासून तुम्ही $1, $2 सुरुवातीला अर्निंग करू शकता आणि तेवढीच रिस्क आपली असेल. $1 गेला तर गेला, अदरवाईज $2 आले तर यानुसार आपण सुरुवातीला प्रॅक्टिस पण करू शकताय, है ना. सो स्टडी करण्यासाठी पण सिम्पल आहे, अर्निंग करण्यासाठी पण सिम्पल आहे, ठीक आहे. आणि त्यामुळे आणि Cryptocurrency जगभर आहे, त्यामुळे त्यामध्ये कोणत्याही कॉईनमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतोय, ठीक आहे. आणि कॉईन बघूयात कोणकोणते कॉईन आहे जेणेकरून तुमची ओळख होईल, ठीक आहे. बिटकॉइन सगळ्यांना नॉर्मली माहिती असतं, त्याचा शॉर्ट फॉर्म BTC आहे. त्यानंतर इथेरियम ETH short form आहे. बायनान्स कॉइन BNB त्याचा शॉर्ट फॉर्म आहे, ठीक आहे. त्यानंतर कार्डानो हा एक आहे, सोलाना हा पण कॉइन आहे, ठीक आहे. डॉज कॉइन आहे. त्यानंतर हे काही कॉइन्सचे नावे आहेत, ठीक आहे. सो सिम्पली आपल्याला एक 3-4 कॉइन मध्ये ट्रेडिंग करायचंय, ठीक आहे. बिटकॉइन, इथेरियम, ठीक आहे. दुसरं एक आहे रिपल म्हणून, ठीक आहे, त्यामध्ये पण आपण काम करू शकतोय. सोलाना कॉइन, तर हे काही 3-4 कॉइन मध्ये आपल्याला ट्रेडिंगसाठी यूज करायचंय, बाकी कॉइन्स आपण इन्व्हेस्टमेंटसाठी यूज करू शकतो. इथलं रिटर्न 100, 200, 300% सहज मिळतं, ठीक आहे. हे इथे अगदी नवीन नाहीये, 100% वाढणं, 200% वाढणं. सो आणि आपल्या वॉचलिस्टवर एक कॉइन सुद्धा आहे ज्यामध्ये जे टार्गेट एक्सपेक्टेड आहे, ठीक आहे, near about 100 to 150% target expected आहे जे आपल्या वॉचलिस्टला आहे, ते जे कॉइन आहे ते आपण उद्या आपल्या ग्रुपला शेअर करणार आहोत टेलिग्रामच्या. सो टेलिग्रामला तर तुम्ही जॉईन कराच, ठीक आहे, परंतु आधी ओपन करून घ्या अकाउंट, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल इन्व्हेस्टमेंटसाठी पण, है ना, किंवा बाईंगसाठी पण. त्यासाठी अकाउंट पण ओपन करा, ग्रुपला पण जॉईन करा. मग बाकी कोणतं कॉइन आहे, कशा प्रकारे मुवमेंट येऊ शकते, किती जाऊ शकतं, ही सगळी माहिती आपण ग्रुपला 1-2 दिवसात शेअर करूया, ठीक आहे. आणि बाकी जे अपडेट असेल, नेक्स्ट व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि ही PDF जी आहे ते आपण आता लगेच आपल्या याला शेअर करूया, ठीक आहे, टेलिग्रामला शेअर करूया. सो तिथेही तुम्ही जॉईन करून घ्या, ठीक आहे मित्रांनो. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.